नमस्कार, आपण बघत आहात पॉलिटिकल कट्ट्याचा विशेष विधानसभा टेस्ट. गडचिरोली जिल्हा हा आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो. किमान दहा लाख लोकसंख्या असलेला मागास जिल्हा छत्तीसगडच्या सीमेला लागून असल्यामुळे विकास कामेही बरोबर होत नाही, विकास निधी हा जिल्ह्यात पोहोचत नाही. आज ज्या विधानसभा मतदारसंघाचा आपण आढावा घेणार आहोत तो म्हणजे आरमोरी मतदारसंघ. आरमोरी हा गडचिरोली जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघापैकी एक आहे आणि संपूर्ण देसाईगंज, वडसा, आरमोरी, कुरखेडा आणि कोरची तहसील आणि जिल्ह्यातील धानोरा तहसीलचा काही भाग समाविष्ट आहे. हा मतदारसंघ अनुसूचित जमातींच्या उमेदवारांसाठी राखीव आहे. बऱ्याप्रमाणे जंगल व शेती असल्यामुळे इथल्या लोकांचा मुख्य व्यवसाय हा शेती आहे. दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक ऐन तोंडावर असून आरमोरीत काय हालचाली आहेत याकडे आपण एक नजर टाकणार आहोत. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणात फायदा देखील झाला. त्यामुळे काँग्रेसचे कार्यकर्ते हे मोठ्या उत्साहात आहेत व लोकसभा निवडणुकीप्रमाणे विधानसभा निवडणुकीत देखील काँग्रेसचा उमेदवार विजयी होईल याची अपेक्षा करत आहेत. दुसऱ्या बाजूला महायुतीचे उमेदवार हे मोर्चा बांधणीला लागले आहेत व जोरात प्रचार करत आहेत. आरमोरी हा आधीपासून काँग्रेसचा गढ राहिला आहे, परंतु दोन हजार चौदा मध्ये हा गड भाजपाकडे गेला. आरमोरीचे विद्यमान आमदार भाजपचे कृष्णा गजबे आहेत. त्यांनी दोन हजार चौदा साली काँग्रेसच्या आनंदराव गेडाम यांचा बारा हजार सातशे तेहतीस इतक्या मतांच्या फरकाने पराभव केला व पहिल्यांदा भाजपचा आमदार हा आरमोरीत निवडून आला. याचप्रमाणे दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा कृष्णा गजबे यांची लढत गेडाम यांच्या सोबत झाली. इथे देखील गेडाम यांना पराभव स्वीकारावा लागला. दोन हजार एकोणीस मध्ये गजबे यांचा लीड बारा हजारांवरून वीस हजारावर गेला होता. दोन हजार चोवीस मध्ये गेडाम हे महाविकास आघाडीकडून इच्छुक उमेदवार होते, परंतु मागील दहा वर्षाचा इतिहास बघता पक्षाने त्यांना उमेदवारी नाकारली आहे. गेडाम यांनी बंडखोरी करत अपक्ष फॉर्म भरला. यंदा महाविकास आघाडीचे उमेदवार रामदास मसराम आहेत.
मसराम हे सेवानिवृत्त शिक्षक असून त्यांना राजकारणाचा फारसा इतका अनुभव नाही आहे. दुसऱ्या बाजूला महायुतीने गजबे यांना तिकीट हे रिपीट केली. गजबे यंदा हॅटट्रिक मारतात की कोणता नवा चेहरा हा आरमोरीला मिळतो याकडे सर्वांचं लक्ष असेल. गडचिरोलीप्रमाणेच आरमोरीचा विकास फारसा झालेला दिसत नाही. दुर्गम भागातील रस्ते, पाणी, रोजगार, रेल्वेच काम, उद्योगधंदे यासारखे अनेक प्रश्न उभे आहेत. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत स्थानिक प्रश्नांकडे जो लक्ष देईल तसा उमेदवार विजयी झाला पाहिजे, हे इथल्या मतदारांची इच्छा आहे. तुमचे मत आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर पॉलिटिकल कट्टा विशेष यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.